हमें खाना खिला दो, कोई होगा तो भाई, हम भीख मांग रहे. वो जनरल हमारा बोलेगा नहीं, वो जनरल गुम है, वो अपना गवर्नर बनना चाहता है. जनरल गवर्नर बनना है जनरल को, और नेताओं को पॉलिटिक्स में जाना है बहुत ज्यादा. पर जवान भीख मांगेंगे, जवान का परिवार भीख मांगेगा. इसका कलंक मिटा रहा हूं मैं 2 साल का बच्चे का. एक कलंक मीटर हो महाशय मिलने रहे. कॉन्टैक्ट नंबर ले लेना मेरा, मुझे कॉल कर देना कोई होगा तो. न्याय की भीख मांग रहे. ये देखिए कैसे निकल रहे फोटो निकालो. ये देखिए सामने से दिख रहा है, पूरा सुरक्षाकर्मी लगे इनके पीछे. ये मंत्रीगंज आ रहे हैं. ये देखिए यहाँ पे महाराष्ट्र शासन लिखा है इन्होंने. ये देखिए मजे ले रहे हैं बिल्कुल फर्स्ट क्लास एसी में. इनको संडे को छुट्टी भी होती, पार्टी होती इनकी मंत्रालय से. हम आंदोलन कर करके थक गए. इन्होंने बोला है, बोला 5 बजे आइए, 5 बजे जाओ यहाँ से, स्कूल कॉलेज की तरह कर दिया है. हाँ ये देखिए.
जय हिंद मित्रांनो, नाम तो सुना ही होगा, चंदू चव्हाण. आज महाराष्ट्रातील घराघरामध्ये आपली ओळख तयार झालेला हा एक सोल्जर, आपला भारतीय सेनेचा जवान, आणि आज न्यायासाठी दारोदारी भीक मागताना आपल्याला दिसतोय. शहरा शहरांमध्ये न्यायासाठी कोणीतरी मला भीक द्या म्हणून आरडाओरडा करताना आपल्याला दिसतोय. महाराष्ट्रातील प्रत्येक घराघरामध्ये आज चंदू चव्हाण कोण आहे हे ओळख सांगण्याची गरज नाही, कारण सोशल मीडियाच्या माध्यमातून घराघरामध्ये पोचलेला हा आपला भारतातील जवान. शिवाय महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये याची आज ओळख निर्माण झालेली आहे. आपल्या खानदेश भागामधली धुळे जिल्ह्यातील हा जवान आपलाच खानदेशी आहे, आपलाच जवान आहे, महाराष्ट्रातील जवान आहे, जो न्यायासाठी दारोदारी भीक मागताना आपल्याला दिसतोय. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे चंदू चव्हाणांची कहाणी. चुकून सर्जिकल स्ट्राईकच्या वेळेस पाकिस्तानामध्ये हद्दीमध्ये सापडलेला 4 महिने टॉर्चर करून त्याला सोडण्यात आलं होतं आणि सोडून झाल्यानंतर पुन्हा त्यांना ड्युटी देखील मिळाली होती, परंतु वरिष्ठांच्या जाचाला कंटाळून त्यांनी आपला राजीनामा दिला होता. कारण एकच होतं, वरिष्ठांनी त्यांना त्रास दिला होतं त्याचबद्दल. ड्युटीच्या ऐवजी घरगुती कामामध्ये व्यस्त करणे, जवानांना हरेसमेंट करणे, अशा अनेक प्रकार त्यांच्या बाबतीत घडलेले आहे. शिवाय त्यांनी जे 4 महिने जी यातना सोसली, तुम्ही पिक्चरमध्ये बघितले असेल, ज्यावेळेस एखादा जवान पाकिस्तानाच्या सोल्जरकडे किंवा पाकिस्तानाच्या सैनिकाच्या ताब्यामध्ये सापडतो तेव्हा त्यांचे हाल किती खालच्या लेवलला केले जातात.
त्या याच्यामध्ये जर आपण बघितलं, आपला देश खूप महान आहे, कारण अफजल कसाब सारख्या व्यक्तींचा या देशामध्ये चांगली ट्रीटमेंट त्याला जेलमध्ये देण्यात आली होती. त्याला खाण्यासाठी बिर्याणी जे पाहिजे ते दिलं जात होतं. हा आपला देशाचा आतंकवादी सापडल्यानंतर देखील आपण त्यांच्याबद्दल सहानुभूती व्यक्त केली होती. परंतु आपला जवान ज्यावेळेस पाकिस्तानमध्ये सापडला, चुकून सापडला, काहीच गुन्हा केला नाही, चुकून सरहद्द कळाली नाही आणि त्या सरहद्दीमध्ये घुसला आणि त्यांना पकडण्यात आलं होतं. त्यावेळेस त्यांच्यावरती अनंत टॉर्चर एवढं जबरदस्त केलं गेलं होतं की आपण कोणी विचारच करू शकत नाही. 4 महिने कुठं आहे कोणालाच कळू देत नव्हते. अंधार कोठडीमध्ये नाना प्रकारचे हातामध्ये इंजेक्शन, पाठीवर इंजेक्शन, यायचा जायचा, कोण पण मारून जायचा. एवढी जबरदस्त यातना सोसून तो आपल्या घरी आला. काही काळामध्ये ड्युटी जॉईन केली, त्याच्यानंतर त्याला बडतर्फ करण्यात आलं. ठीक आहे, आर्मीचा काही नियम असू शकतो, त्यांना काही कारणास्तव बडतर्फ करण्यात आला होता. पण आज प्रत्येक शहरामध्ये आपल्याला ते फिरताना दिसतायत, सरकारवरती टीका करताना दिसतायत. शिवाय त्यांच्यासारखेच जवान जवळपास 15 लाख असे जवान आहेत की त्यांच्याबरोबर त्यांच्यावरती अन्याय झालेला आहे आणि ते कोणत्या ना कोणत्या कारणास्तव बडतर्फ झालेले आहेत. आज आपण बघतोय आपला छोटासा लेकराला घेऊन बायको पोरं सकट ते रस्त्यावरती फिरताना आपल्याला दिसतायत, भीक मागताना दिसतायत. भीक कसली मागतायत? न्यायाची भीक मागतायत. सेवेतून बडतर्फ केल्यानंतर त्यांना कुणीही नोकरी देत नाही, किंबहुना त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच चुकीचा होऊन जातो आणि सगळे लोक एक त्यांना जसं आपण आतंकवाद्यांना बघतो त्याच पद्धतीने त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन तयार होऊन जातो. आणि अशाच व्यक्तींना असेच आपले हे जवान 15 वर्ष 18 वर्ष आपली जीवाची पर्वा न करता रात्रंदिवस आपल्या देशाची सुरक्षा करतात. आज त्यांच्यावरती ही वेळ आली आहे. ही अतिशय वेदनादायी आणि वाईट कंडिशन आहे. असे हाल कुणाबरोबरही झाले नाही पाहिजे. बघतोय आपण शहरा शहरांमध्ये, मुंबईमध्ये बघतोय आपण, नाशिकमध्ये बघतोय, जळगावला बघतोय, इव्हन महाराष्ट्र सोडून दिल्लीपर्यंत, दिल्लीच्या ऐवजी इतर शहरांमध्ये आपण बघतोय चंदू चव्हाण आपला जो काही मोर्चा आहे, त्याने आंदोलन आहे तो ठिकठिकाणी करताना दिसतोय आणि त्यांच्या बरोबर अनेक सोल्जर हे जोडले जात आहेत. अतिशय वाईट अवस्था सोल्जर कशामुळे? वरिष्ठांच्या जाचामुळे. आणि मागणी एकच आहे, ज्या कारणास्तव आम्हाला काढलं आहे त्याची चौकशी व्हावी. नेमकं याला कारण काय आहे, वरिष्ठ असे कसे वागू शकतात, किंवा त्यांनी जो काही केला आहे, जो काही चुकीचा निर्णय घेतलेला आहे त्यांना त्यांची शिक्षा झाली पाहिजे. याच कामासाठी भीक मागताना आपल्याला दिसतंय आणि कुठंतरी त्यांना न्याय हे मिळालाच पाहिजे. आणि सत्तेत आपण बघतोय 2014 पासून तर आता 2025 सुरू झालं, केंद्रामध्ये बीजेपीची सरकार आहे आणि आता राज्यामध्ये देखील बीजेपीची सरकार आहे. ते कोणत्याही एका पक्षाचे, इवन एका पक्षाने त्यांना पैसे सुद्धा देऊ केले की बाबा आम्ही एवढे पैसे तुम्हाला स्वखुशीने देत आहोत, तुम्ही त्यांच्यावरती तुम्हाला आंदोलनासाठी किंवा इतर कामासाठी ते पैसे लागतील, परंतु स्वाभिमान बघा सोल्जराचा, ते पैसे घेण्यासाठी सुद्धा नकार दिले. याला म्हणतात खरा सोल्जर, खरा हिरो, जो फक्त आपल्या न्यायासाठी न्याय मिळावा याच्यासाठी लढताना आपल्याला दिसतोय. आज सोशल मीडियावरती सर्वत्र चर्चा होते आणि व्हायलाच पाहिजे. सर्व युट्यूबर असतील, सर्व सोशल मीडियावाले असतील, यांना सपोर्ट केलंच पाहिजे. इव्हन मीडियावाले बघतोय आपण, सुरुवातीला मीडियावाले देखील यांना सपोर्ट करत नव्हते, परंतु आज मीडियावाले देखील यांना सपोर्ट करताना आपल्याला कुठेतरी पाहायला मिळतंय आणि सोबतच सोशल मीडियावरती सुद्धा यांना सपोर्ट करायला मिळतंय. आणि प्रत्येकाचं एकच म्हणणं आहे की या व्यक्तींना न्याय भेटलं पाहिजे आणि भेटलंच पाहिजे. राज्य सरकार असेल याची दखल घेतली पाहिजे आणि जे हे इथपर्यंत आंदोलन एका सोल्जराला आर्मीचा ड्रेस घालून आंदोलन करायची वेळ येते, याच्यापेक्षा वाईट परिस्थिती देशाची कोणतीच नाहीये. जो देशाचा सर्वस्व आहे, जे पूर्ण संपूर्ण देश सांभाळण्याचं काम करतायत ते सोल्जर, आज एका सोल्जरने आपला आवाज उठवला आणि असे हजारो लाखो सोल्जर असतील की त्यांच्यावरती अन्याय झालेला आहे, परंतु आवाज उठवण्याची हिंमत नियमामुळे कोणीच पुढे करू शकलेलं नाही किंवा पुढाकार कोणी घेतलेला नाही. पण या व्यक्तीने करून दाखवलं की नाही, ज्या ज्या वेळेस अन्याय होत असेल त्या त्यावेळेस त्याचा प्रतिकार हे केलाच पाहिजे. हे आपल्याला संविधानाने हक्क दिलेला आहे आणि ते हक्काचं खरं अंमलबजावणी जर करत असेल तर ते चंदू चव्हाण आहे. त्यांना न्याय मिळालाच पाहिजे. संपूर्ण स्तरातून जास्तीत जास्त यांचे व्हिडिओ जेवढे पण येतील सोशल मीडियावरती जास्त जास्त शेअर करा, जेणेकरून सरकारला देखील जाग आला पाहिजे. नाही, व्यक्ती चर्चेचा आहे आणि या व्यक्तींबद्दल लोकांमध्ये सहानुभूती निर्माण होत आहे, तर याला कुठेतरी न्याय दिला पाहिजे. आणि जे आंदोलन करण्यासाठी भाग पाडलं, यांना सेवेतून बडतर्फ करण्यात आलं, त्याचं नेमका चौकशी झाली पाहिजे आणि दोषींवरती कारवाई झालीच पाहिजे.
आणि मित्रांनो, तुम्ही देखील अशा आपल्या या सोल्जरला सपोर्ट केलाच पाहिजे. आपलाच खानदेशी माणूस आहे, आपला जळगावचा आहे, धुळे जिल्ह्यातला आहे, चंदू चव्हाण आहे. लहानपासून बघा, लहानपणापासून खूप हालाकीचे दिवस त्यांनी काढलेले आहेत. लहानपणी असतानाच आई वडिलांचं छत्र त्यांच्या डोक्यावरून हरवलं, पण जिद्दीने चिकाटीने अभ्यास करून देशाच्या सेवेसाठी आर्मीमध्ये गेला आणि आज त्यांची ही वाईट अवस्था आहे. तर ही अवस्था कुठेतरी बदलली पाहिजे. जर नियमामध्ये काहीतरी बदल करण्याची वेळ आली तर नक्कीच केलं पाहिजे. सर्व जवान हे देशासाठी सर्वस्व आपलं त्याग करतात, त्यांच्या बाजूने लोक प्रतिनिधी देखील उभे हे राहिलेच पाहिजे आणि त्यांचा विषय घेतलाच पाहिजे. जर एखाद्या जवानावरती अन्याय होत असेल तर त्याचं कारण शोधला पाहिजे आणि दोषींवरती कारवाई झालीच पाहिजे. एवढंच या व्हिडिओचा उद्देश आहे. मित्रांनो, जास्तीत जास्त हा व्हिडिओ नक्की शेअर करा, ही माझी हात जोडून विनंती आहे. कारण या आपल्या खानदेशी मित्राला, या आपल्या चंदू चव्हाणांना न्याय हे सरकारकडून मिळालाच पाहिजे. यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया, छोटासा प्रयत्न करूया आणि त्यांना देखील एक सहानुभूती निर्माण करूया. बस एवढंच या व्हिडिओचा उद्देश आहे आणि याच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी मी थांबणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया मित्रांनो, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.